हाय फ्रेंड, चला आज आपण उत्तप्पे बनवूया. मी सकाळी दोन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ टाकली होती भिजायला. मग ती रात्री आणि त्याच्या तांदूळामध्ये थोडासा अर्धी वाटी साबुदाणा टाकला. हे सगळं भिजल्याच्या नंतर रात्री मी ते मिक्सरला लावलं. मिक्सरला लावल्याच्या नंतर ते त्याच्यामध्ये थोडेसे एक मूठभर पोहे टाकायचे. मिक्सरला थोडेसे धुवून भिजत घालायचे आणि ते सगळं मिक्सरला लावताना त्याच्यामध्ये थोडेसे पोहे टाकायचे आणि नंतर ते झाकून ठेवलं. झाकून ठेवल्याच्या नंतर मी एवढं फुगलं ते का आज सकाळचं पण झाले, सकाळी इडल्या केल्या होत्या, माझ्या सकाळच्या इडल्या पण झाल्या. इडल्याहून आता मी उत्तप्पे करत आहे. आणि उत्तप्पे मी तुम्ही त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची टाकू शकता, पण मी साधे सिंपल उत्तप्पे बनवणार आहे, त्याच्यामध्ये काहीच टाकणार नाही. खाली लाल तिखट, हळद, मीठ बस एवढंच टाकून उत्तप्पे करणार आहे. आणि बघा तावा पण माझा हा आपला चपात्याचा तावा आहे, पण एवढे छान उत्तप्पे बनतात, तुम्ही बघा. हे बघा, मी आता याच्यामध्ये थोडीशी लाल टाकली, थोडीशी हळद, बस, आणि थोडंसं मीठ, कारण की मी मीठ सकाळी टाकलं होतं म्हणून आता थोडंसं मीठ टाकत आहे. आता हे असं चांगलं मिश्रण करून घ्यायचं आहे. आता ताव्यावर थोडंसं तेल टाकलं मी. एकदम मस्त क्रिस्पी उत्तप्पा बनतो, ताव्याला चिटकत पण नाही. उत्तप्पा हा थोडासा जाड ठेवायचा, डोशासारखा पातळ नाही करायचा, कारण की पातळ जर केला तर या ताव्याला तो चिटकेल. नंतर हे असं थोडं थोडं साईडनं तेल टाकायचं. हे नंतर झाकून ठेवायचं. हे पहा आपला उत्तप्पा आता आपण काढून घेऊ ना. हे पहा, नाही चिटकला ना काहीच. बघा, पाहू शकता दुसऱ्या साईडचा पण आपला उत्तप्पा किती छान झाला. हा पिवळा दिसतोय कारण की मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे.
हा झाला आपला उत्तप्पा. चला आपण खाऊन घेऊया, खाऊया. पहा, हा उत्तप्पा आपण नुसताही खाऊ शकतो आणि सॉससोबतही खाऊ शकतो. एक नंबर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.